नमस्कार, Rudrapriya Creationमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सर्व स्वागत आहे. तर या ठिकाणी आपण महालक्ष्मीसाठीचं पॅन्डल बनवणार आहोत, जे की आपल्याला ऑर्डर आहे. ऑर्डर म्हणता येणार नाही आहे, मी एका ठिकाणी बॅचला जाते, तर त्या ठिकाणच्या सरपंचताईंनी मला म्हणले की आमच्या महालक्ष्मीसाठी नवरात्रात जे बसले ते ते एवढ्या मोठ्या साईजचं भेटत नाही आहे मंगळसूत्र, त्यामुळं महालक्ष्मीचं पॅन्डल दाखवा तुम्ही मोठं बनवून द्या आम्हाला. तर म्हणलं चला बनवूया, या निमित्ताने तुमच्यासोबत शेअर पण करता येईल. तर या ठिकाणी साहित्य बघून घेऊया. ह्या सगळ्या आपल्याला टूल्स लागणार आहे, आपल्याला ज्या पकडी आहेत त्या. इथं मी क्रिस्टल घेतलेले आहे टू एम एमचे, हे एट एम एमचा राऊंड घेतलेला आहे मी. हा इथं एट एम एमचा घेतलेला आहे मी क्रिस्टल राऊंड शेपमधला, याचा मरून कलर आहे. आणि माझ्या या ठिकाणी माझ्याकडे जे अवेलेबल आहे ते घेतलेत मी ड्रॉप शेपचे. हा पण एट एम एमचाच आहे मी ड्रॉप शेप, मरून आहे, येल्लो आहे आणि नेव्ही ब्ल्यू, रॉयल ब्ल्यू आहे. त्यासोबत मी फोर एम एमचे इथं मोती घेतलेत आहे. सोबतच फाय एम एमचे सुद्धा आहे मोती आहे, जपानीज मोती आहे, त्याची क्वालिटी खूप छान असते. ओव्हल शेपचे मणी आहे हे. सोबतच आपण हे जे झिरो वन एम एमचे जे हे राहतात गोल्डन बीड्स ते घेतलेले आहेत. हे कलरफुल घेतलेले आहे मी माळ, जेणे की नवरात्रीमध्ये वेगवेगळ्या कलरचे राहतात, त्यामुळं मध्ये आपण हा मरून कलरचा वापरू शकतो. आणि त्या साईडने आपण याला बॉर्डर अशी करणार आहोत. आणि सोबतच आपण झिरो पॉईंट थ्रीची तार घेतलेली आहे आणि अठरा गेजची तारसुद्धा वापरली जाणार आहे. चला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण काय करायचंय, तार काढून घ्यायची आपल्याला. मी तर आज सध्या तरी थ्री राऊंड काढून घेते. मी बीड्स घेतलेला आहे. ताईंनी आपल्याला लवकरच सांगितलं होतं, पण मध्यंतरी माझी तब्येत व्यवस्थित नसल्यामुळे मी काय हे करू शकले नाही, त्यामुळं मी आता करून देणार आहे. थोडं लेट होतंय पण ठीक आहे. त्यांनी बांगड्यांचं पण सांगितले, पण मी बांगडी बनवणार नाही आहे त्याच्याबरोबर बांगडीच्या साईजचं, कारण की बांगडी लक्ष्मीचे हात मोठे असल्यामुळं बांगडीची साईज व्यवस्थित बसणार नाही, तर मी ब्रेसलेट टाईप त्यांना बनवून देणार आहे ती बांगडी, जेणे की ब्रेसलेट कसं ॲडजस्ट करता येईल ह्या हिशोबाने मी त्यांना बनवून देणार आहेत. याला एक पिळा मारून घेतलेला आहे टर्न दोन तीन साईजमध्ये. म्हणजे ॲक्च्युली मला पण खूप आवडलं करण्यासाठी की मला लक्ष्मीचं मंगळसूत्र बनवायची संधी भेटली म्हणून. आपले ग काही कारणास्तव जर तुम्हाला रिप्लाय देणं शक्य झालं नाही मला लवकर, तर नाराज होऊ नका, कारण की माझं शॉप असल्यामुळे माझे गव्हर्मेंटच्या बॅचेस चालतात ग्रामपंचायतीला जे राहतात त्या, त्यामुळं काही कारणास्तव तुम्हाला जर कमेंट्सला रिप्लाय देणं शक्य नाही झालं, लेट झालं, तर फक्त नाराज होऊ नका. थोडंसं थोडंसं वाट पहा, तुम्हाला नक्कीच भेटून जाईन, प्रत्येक कमेंट्सला उत्तरही भेटूनच जाईल.
तर सध्या आपण आता याला काय करणार आहोत, आपण इथं मणी घेतले ते ते ओवून घ्यायचे ते झिरो पॉईंट थ्रीच्या तारमध्ये. आपण आता पाहणार आहोत आपल्या जे एट एम एमचे आपण क्रिस्टल घेतलेले आहे त्याला किती राऊंडला बसतात त्या हिशोबाने आपण घ्यायचे आहे. इथं मेजरमेंट नाही आहे, कारण की काही गोष्टींना मेजरमेंट घेऊन फायदा नसतो. की मी तुम्हाला म्हणलं दहा लावा दहा, तुमच्या याला जर नाही दहा बसले, बीड्समध्ये थोडे कमी जास्त राहतात, त्या हिशोबाने तुम्ही घेऊ शकता. इथं आपले मनी टोटल टोटल नऊ मनी बसले ते इथं. एट एम एमचा घेतलेला आहे मी, कारण की एट एम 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 एमचं घेतल्यामुळं पॅन्डल थोडं मोठं साईजचं होतं, त्यामुळं मी या ठिकाणी असं वरच्या साईडला टाकते. आणि हे झाल्यानंतर आपल्याला सेम मधोमध हे करून घ्यायचे पॅक खालच्या बाजूने थोडंसं, म्हणजे हे कसं थोडं पॅक होऊन जातं. आणि आत्ता आपल्याला या ठिकाणी तीन तीन याच्यातून आपल्याला स्टार टाईप बनवणार आहोत, पण हे स्टार नाही होत, दोन दोन याच्यातून स्टार होतं. ही थोडीशी वेगळी पद्धत आहे, मी ह्या महालक्ष्मीच्या पॅन्डलसाठीच यूज केलेली आहे आतापर्यंत. हे का खूप छान दिसते हे, असं काहीतरी वेगळं ट्राय करण्याचं हिशोबात मी असं केलेलं आहे, तर ते खूप सुंदर दिसतंय. आपण स्टार हा दोन दोन याच्यातूनच राऊंड पॅक करतो, पण हा मी वेगळ्या पद्धतीने केलेला आहे. तर आता आपल्याला पुन्हा एकदा फोर एम एमचेच मणी घ्यायचे आहे. फाय एम एमचे आपण नंतर लावणार आहोत, कारण की जर आत्ता लावला तर खूप मोठं मोठं होईल, बेस आपला जर व्यवस्थित नसेल राहिला स्टार्टिंगच तर मग नंतर फायदा नाही काही. त्यामुळं आपण इथं चिटकलेले जर मणी असतील तर ते नक्कीच काढून घ्या तुम्ही, कारण की मग शेप द्यायला प्रॉब्लेम होतो आपल्याला.
या ठिकाणी महालक्ष्मीचं पॅन्डल बनवतोय आपण, नवरात्रासाठी खास आहे. सरळ उलटी साईड पाहून घ्यायची. ह्या मण्यातून आपण ओवून घ्यायचे, जो स्टार्टिंगला पहिला ओवला होता त्याच्यातूनच. एक मणी इथं एक्स्ट्रा झालेला वाटतोय, तर एक मणी काढून घ्यायचा आहे आपल्याला, एक्स्ट्रा मणी घ्यायचा नाही, नाही तर आपलं काम लूज होईल. व्यवस्थित ठेवून पाहायचं आहे, व्यवस्थित आहे आपलं, तर स्टार्ट करायचं आता. आता इकडे केल्यानंतर त्याच्याबरोबर अपोजिट साईडला आपल्याला पॅक करून घ्यायचं आहे आणि त्याच्या परत आपण थोडंसं दोन इंचा मिडल बाजूला ओवून घ्यायचं आहे, पुन्हा दु-, विरुद्ध साईडला मिडल बाजूला ओवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपला सर्कल तयार झाला पाहिजे व्यवस्थित. आणि सर्कल झाल्यानंतर आता माझी थोडीच तार राहिली आहे, तर सगळीकडं पॅक करून घ्यायचं आहे आता आपल्याला. झिरो पॉईंट थ्रीची तार घेऊन उरलेलं अटॅच करायची, जास्त तार घ्यायची नाही आहे, कारण की काय होतं नंतर अटॅच करताना प्रॉब्लेम तयार होतात, ते गुंता होतो. आता ही तार संपल्यावरती अटॅच कशी करण्याची ते तुम्हाला एक सांगते प्रोसेस मी. या ठिकाणावरून व्यवस्थित करून घ्यायचं आहे, इथं काढून घेतल्यानंतर पिळा मारून घ्यायचा इथं, आणि हे परत एकदा व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे, कारण की हे आपल्याला मेन पॅक करून घ्यायचं आहे. पॅक जर नाही झालं तर सगळाच प्रॉब्लेम तयार होतो.
तर या ठिकाणी आपण सगळीकडून पॅक करून झालेलं आहे. तर आता नेक्स्ट स्टेप आपण करून घेऊया. तर या ठिकाणी पुन्हा एकदा आपल्याला फाय एम एमचेच बीड्स लावायचे. ते फोर एम एमचे झाल्यावरती आता आपल्याला फाय एम एमचे बीड्स लावायचे. ते हे खूप छान मोती आहे, जपानीज मोती असतात हे. हे मी व्यवस्थित इथं इथं पॅक करून घेते. त्याच्यात आपण ओवून घ्यायचे, ते जेवढे लागतील त्या अंदाजाने करून घ्यायचे आपल्याला सगळं. अजून भरपूर लागतात ते. आपण पुन्हा प्रोसेस करणार आहोत. पहिल्या मण्यातून ओवून घ्यायचं आहे आपल्याला, जेणे की हे काय होतं, पॅक होतं. आता इथं पॅक करायला वेगळा ठे काही पर्याय नाही आहे आपल्याला, त्या हिशोबाने आपण इथं पहिल्या ह्याच्यातूनच घालून घ्यायचं आहे, व्यवस्थित ओढून घ्यायचं आहे. आणि हे झाल्यानंतर अपोजिट साईडला आपल्याला पॅक करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपला तिसराही राऊंड तयार झालेला आहे. आता आपण व्यवस्थित करून घेऊया याला. याला सगळीकडून पॅक करून घ्यायचंय.
आपण अशा प्रकारे सगळीकडून पॅक करून घेतलेला आहे. आता या ठिकाणी आपलं हे सर्व तयार झालेलं आहे. आता आपल्याला बाजूला अजून मोठं करण्यासाठी आपल्याला ओव्हल शेपचे मणी घेणार आहोत आणि गोल्डन बीड्स. हे जे गोल्डन मणी आहे ना हे घेणार आहोत. हे वन एम एमचे राहतात, झिरो एम एमचेही भेटतात पण ते खूप छोटे राहतात, त्यामुळे हे वन एम एमचेच घ्या तुम्ही. स्टार्ट करूया आता आपण. ओव्हल शेपचे जे मणी घेतलेत ते एक गोल्डन मणी, उलटी आणि सरळ बाजू पाहून घ्यायची, जी जास्त गुंफलेली ती उलटी बाजू आणि जिथं आपल्याला ख क्रिस्टल हा वरती दिसतोय ती सरळ बाजू. गोल्डन मणी मागे मागच्या बाजूला सोडायचं आहे आणि ओव्हल शेपच्या मण्यातून आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता हे पूर्ण राऊंड होतोपर्यंत आपल्याला हाच आकार करून घ्यायचा आहे. हेच प्रोसेस आपल्याला सगळीकडे कंप्लीट करायची आहे.
या ठिकाणी माझी तार इथं संपलेली आहे. तर आता काय करायचं, झिरो पॉईंट थ्रीची तार पुन्हा एकदा घ्यायची, कट करून घ्यायची आपल्याला. या ठिकाणी जिथं आपली तार संपली आहे त्या ठिकाणी आपल्याला पिळा मारून घ्यायचा आहे याला मण्यांच्या खाली. दोन तीन मारले तरी पुरेसे होतात आणि जे आहे ते कट करून घ्यायचं आणि नेक्स्ट चालू करायचं. आणि हे जर लागत असेल तर थोडं दाबून पण घ्यायचं याला, जेणे की हे लागणार नाही.
जॉईंट असतील तर आपल्याला इथं काय करायचं आहे, कट करून घ्यायचे ते असे सेपरेट होतात. मग या ठिकाणी आपलं हे कंप्लीट झालेलं आहे आणि याला राऊंड मारून घ्यायचं आहे आपल्याला. याप्रमाणे बसून घ्यायचे आपल्याला व्यवस्थित. इथं बसून झाल्यानंतर याला आपल्याला झिगझॅग पॅटर्न करायचा आहे, पण त्याआधी आपल्याला त्याच्या अपोजिट बाजूला आपल्याला व्यवस्थित झिगझॅग पॅटर्न करून घेऊया आपण, ज्याने की याला थोडासा कडकपणा येतो. त्यामुळं आपलं मागचं मोगरा फुल झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण हे दाखवलेलं आहे कसा झिगझॅग पॅटर्न आपण करतो ते. जर तुम्हाला पाहायचं असेल तर चेक करा. नवरात्र स्पेशलमध्ये आपण मोगरा मंगळसूत्राचं पॅन्डल कसं बनवायचं ते टाकलं होतं, त्याच्यातच हे आहे आपलं. मी डबल करून घेते, डबल केल्यामुळं काय होतंय व्यवस्थित बसतं हे, त्यामुळे. आता आपलं तार पुरत नाही आहे, त्यामुळे तार तिथंच ठेव सोडायची आपल्याला, नवीन तार घ्यायची आहे. ह्या मंगळसूत्र बनवायला खूप तार लागते, कारण की आपण सगळं झिरो पॉईंट थ्रीच्याच तारेमध्ये सगळं कव्हर केलेलं असल्यामुळे. आता बरोबर अपोजिट बाजूला आपल्याला तार कव्हर करून घ्यायची आहे. त्याआधी मी इथं झिरो पॉईंट थ्रीची तार टाकून घेते, फक्त फाय एम एमच्या बीट्समध्ये त्याला पॅक करून घेते.
याला आपण इथं पॅक केल्यानंतर आपण या ठिकाणी पॅक करून घेणार आहोत. कमी जास्त होत नाही ना हे चेक करूनच आपल्याला करायचं आहे. आणि सगळीकडून आता राऊंड राऊंड करून पॅक करून घ्यायचं आपल्याला. सगळे बाजूने पॅक झाले आहे. तर पॅक झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे पाहू शकता किती मोठं राऊंड झालं आहे तयार, माझा तळ हाता एवढा झाला आहे. तर आपण याच्यानंतर काय करायचं आहे ते पाहूया. व्यवस्थित पॅक झाल्यानंतर इथं आपल्याला एक राऊंड मारून घ्यायचं आहे, तारेलाच मारायचं आहे आपल्याला. इथं मण्यांना एक आणि इथं दोन राऊंड.
व्हिडिओ खूप मोठा होत असल्यामुळे आपण याचे दोन पार्ट केले आहे. नेक्स्ट पार्ट नक्की पहा. Thank you.